दामोदर कृपा आर्णेश्वर चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे तरी आईवडिलांवर आधारित असं सुंदर भजन आहे आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद आई आणि बाप देवा असता घराला आई आणि बाप देवा असता घराला काशी आणि ला जाऊक शाला कासीआण पंढरी लाव जाऊक श कोणी जाते काशीला कोणी जाते मथुरा कोणी जाते मथुरेला कोणी म्हणे आपण जाऊ जेजुरीचा खंडोबाला कोणी म्हणे आपण जाऊ जेजुरीच्या खंडोबाला सर्व तीर्थ सताबाई माझ्या घराला सर्व तीर्थ सताबाई माझ्या घराला पंढरीला पंढरी कशाला आई आणि देवा असता कास्यानी काशियानी पंढरीला जाऊक शाला काशियानी पंढरीला जाऊ कशाला। आई आहे खर कर लक्ष्मी अवतार आई आहे खर खरं लक्ष्मी चावतार बालपणी के हट्ट केले थोर तिचे उपकार बालपणी हट्ट केले थोर तिचे उपकार सर्व तीर्थ शरण जाती तिच्या बाई चरणाला सर्व तीर्थ शरण जाती तिच्या बाई चरणाला काश्यानी पंढरीला जाऊ कशाला आई आणि देवा, असता घराला काशी आणि पंढरीला जाऊ कशाला आई आणि बाप आहे ज्यांच्या घराला आई आणि बाप आहे ज्यांच्या घराला तेहतीस कोटी देव आहेत त्यांच्या उशाला तेहतीस कोटी देव आहेत त्यांच्या उषाला भक्त मनोरथ सांगे त्यांच्या जीवाला भक्त मनोरथ सांगे त्यांच्या जीवाला काशी आणि पंढरीला जाऊ कशाला काशियानी पंढरीला ला कशाला शाला आई आणि बापदेवा असता घराला काशियानी पंढरीला जाऊक शाला काश्यानी पंढरीला लाऊक शाला काशियानी पंढरीला